नाही तर नसलं तर माझं बोकाड एवढं एवढं इकून देते मी पोराला खर्चाला.
दे त्याला.
दाखवा.
चालू बघा म्हणा, हे नाही. तर मित्रांनो, आज प्रियंकाचा बर्थडे, तर आम्ही केक न्यायला आलोय. तर आता सेलिब्रेशन चला बघूया आता.
चिंचू काय खाली छाती. कॅडबरी पण चांगली.
ती नको, कॅडबरी घेऊया एक एक बारकी ह्यातली कॅडबरी एक एक.
हा, ह्यात भरपूर आहेत. पुढे 30.
आणि कॅडबरी
बघ ह्यातला सगळ्या ह्यातला क्रंच मधला कितीला
ही 5ला आहे, ही 5ला आहे, ही 5ला आहे, ही 10ला आहे, इकडे.
आता घेऊन निघालोय. चला.
चेहरा बघा पोराचा.
बाळांनो, आम्हाला आता जो दोन चौकडीची गरज आहे, मग तुम्हाला कसं बसा की दोन. हा.
हम्म, चल त्याला. आमच्या घ्यायला कोणाला येतंय?
प्लीज हाणणार. असं वेगळंच करायला लागतं हे कॅडबरी.
दे त्याला, हातात दे की त्याच्या.
हातात नाही ना खायला.
बाळांनो, दंगा करायचा नाही.
ऐ ग. वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही या शाळेमध्ये आलेलो आहे. स्पेशल चाइल्ड असणारी मुलांची ही शाळा आहे आमच्या इथेच.
ज्यावेळी आम्ही म्हणजे लहानपणापासून असं वाटायचं की अशी मुलं बघितली खूप वाईट वाटायचं की आता म्हणजे कसं होत असेल, यांच्यासाठी काय करता येईल का. त्यावेळी फक्त ती कल्पनाच राहायची. पण ज्यावेळी माझ्या आयुष्यात असं बाळाच्या बाबतीत मी धडपडायला लागले किंवा बाळाच्या बाबतीत सांभाळताना खूप कधी कधी वाटायचं की कसं सांभाळू शकेल, त्यावेळी खऱ्या अर्थानं वाटायला लागले खरंच जे आपण मुलं बघत होतो त्यांना सांभाळणं पण किती अवघड आहे. त्यामुळे मी तेव्हापासून आम्ही विचारला आणि बाळाचं जे बघतोय तेव्हापासून आम्ही या मागच्या वर्षी पण या शाळेमध्ये आलेलो. त्या मुलांना ज्यावेळी आम्ही काही खायला देतो त्यावेळी या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला की निरागसता बघितली ना, खूप समाधान वाटतं. चांगल्या मुलांच्या बरोबर कोण पण वाढदिवस सेलिब्रेट करतं, पण अशा मुलांच्या सोबत केल्यावर जे भारी वाटतं ना ते कशातच वाटत नाही. आणि म्हणजे असं चेष्टा मस्करी किंवा दुर्लक्षित करत असतोय. त्यामुळे आपण यांना पण समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण
कळ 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 कळ.
बघा वरच्या
खाली ठेवलं तरी चालतंय ना?
घेतलं तुमचं तुम्ही करतो. बघा.
तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपण ह्या गोष्टीची कल्पना करू शकत नाही का तर हे प्रसंग
आपल्या बाबतीत घडत नाहीत.
स्वतःवर जोपर्यंत प्रसंग येत नाही ती आपल्या आसपास किंवा स्वतःवर, त्याशिवाय ही जगच दुनियाच कळत नाही आपल्याला. आणि विशेष म्हणजे काय की प्रियंकाचं पहिल्यापासून लहानपणी जर असं विचारलं का नाही कॉलेजला असताना, तर मला अशा मुलांसाठी काहीतरी मी मोठं झाल्यावर शाळा काढीन किंवा काय काहीतरी करीन, मला जितकं शक्य होईल तितकं अशा मुलांसाठी कमी. पण नशिबाचं विशेष म्हणजे काय म्हणते का नाही, नशिबानं आमच्याच किंवा तिच्याच पोटाला असं बाळ जन्माला आलंय. पण ही मुलं बसते ती वगैरे खाते ती, काही जणांना हातानं खायला येत नाही काय नाही, परंतु आमच्या प्रिन्सला अजून बसता सुद्धा येत नाही किंवा तो मोबाईल पकडत नाही काय नाही. तर असू दे, यांच्यापेक्षा म्हणजे
ज्यावेळी मी शाळा म्हणजे कॉलेजमध्ये होते त्यावेळी अशी मुलं आजूबाजूला दिसली किंवा कुठं दिसली तर माझ्या मनामध्ये विचार यायचा की ह्यांना कसं सांभाळत असेल. एकदा मी म्हणजे एका ठिकाणी गेलेलो मम्मीसोबत, तर मम्मीला मी म्हटलेलं पण यांना आपण कपडे वगैरे घेऊन देऊया का किंवा त्यांना त्यांची शाळा आहे का बघूया का. त्या एक मुलगी होती, मग मला तसं वाटलेलं. त्यावेळी मम्मी म्हटलं असं नको करू, त्यांच्या घरातल्यांना आवडणार नाही. मग तो विषय तिथंच राहिला. पण ज्यावेळी आत्ता बाळ 5 वर्षात झालं आणि त्याच्या बाबतीत असं म्हणजे प्रत्येक बाळाचा प्रॉब्लेम वेगळा आहे, आमच्या प्रिन्सचा पण प्रॉब्लेम वेगळा आहे.
तर मित्रांनो, ही मुलं जरा बसते ती, चालते ती, शिकते ती, त्यामुळे यांना शाळेत त्यांच्या घरच्यांनी सोडले, परंतु निवासी शाळा आहे ही.
म्हणजे निवासी शाळा आहे ते, म्हणजे सुट्टीमध्ये त्यांना नेते.
आणि आमच्या प्रिन्सला महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून बसता पण येत नाही, तो हातात वस्तू पकडत नाही काय नाही, खूप असं हे होतंय. परंतु या मुलांच्याकडे बघितलं काय समजतंय समजत नाही काय नाही, कोणाला हातानं हे देता येत नाही.
त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रयत्न होत असतो.
झाली तसलीच आहे कार्यशाळा.
होय. नाही, म्हणजे त्यांच्या साईडने नाही जाऊन आलो. मग त्यांनी किट बनवलेलं तर का नाही त्यांनी.
बाय करा, बाय बाय करा, बाय करा.
चला प्रिन्स.
चला.
त्याला पाठवून द्या.
हा, बाय करायला.
जा बाबा, चांगलं चांगलं होईल.
प्रिन्स, बाय करायला.
आजी, बाय बाय म्हणा, मी येते जाऊन.
या, जाऊ जाऊन जाऊन.
बघ की आजीकडं. नाही बघ, बघ की.
नाही बघ, नाही बघ. तिच्या पप्पाकडे बघतोय, जावा.
हा, जाऊ का आजी? येतो.
आणि ह्या नागरमुळीला
हा हा.
हा बरं.
घेऊन जावा. आणि हो का, माझ्याकडे पैसे नाही तर नसलं तर माझं बोकाड एवढं एवढं इकून देते मी पोराला खर्चाला.
हा चल. अहो नको, हाय ते पैशाचं काय नाही.
नको, पैसे आहे ती घ्यायची. नाही, नेतो.
बर का, माझं देऊ पण नका, पर पोरग चांगलं होऊ द्या.
नाही हो, नको असं. नाही नाही, पोराला घेऊ नका.
नसलं पैसे तर.
नाही नाही नाही, नेतो नेतो आजी.
आजी.